बनावट दारूने आदिवासी भागात अनेकांचा गेला जीव, प्रशासन मात्र सुस्त. उत्पादन शुल्क विभागाची बनावट दारू विक्रेत्यांना साथ, पोलीस यंत्रणा मात्र शांत. राज्यातील सर्वात उंच शिखर असलेल्या कळसुबाई पर्वतरांगांमध्ये वसलेल्या आदिवासी भागांमध्ये सध्या पिण्यासाठी पाणी नसेल तरी चालेल, मात्र दारू विक्री करणारी टोळी या भागात मोठ्या प्रमाणात सक्रिय आहे. ही बनावट दारू नेमकी येथे कुठून, या दारूचा म्होरक्या कोण, ही दारू चक्क याच भागात तयार केली जाते, मग ती शेंडी भागातून येते की कुठून येते? रात्रीच्या वेळी छोट्या मोठ्या गावात अनेक तरुणांना हाताशी धरून अनेकांनी हा व्यवसाय करण्यास भाग पाडले आहे. ही बनावट दारू अनेकांचा जीव घेतला, गुन्हे दाखल केले झाले, मात्र फाईल बंद होते, कारण या अवैध दारू विक्रेत्यांचा म्होरक्या हा मात्र मोठा कोट्याधीश असून सर्वच यंत्रणा विकत घेण्यास तो सज्ज असतो. संगमनेर उत्पादन शुल्क विभागातील अधिकारी तर या दारू विक्रेत्याच्या घरी पाणी भरण्याचे देखील काम करत असल्याचे तो स्वतः सांगतो. जो कोणी अधिकारी येईल तो पहिल्यांदा या अवैध दारू विक्रेत्याच्या घरी जाऊन त्याचा नमस्कार घेतल्याशिवाय कोणतेच काम करत नाही, अशी देखील चर्चा सुरू आहे. आदिवासी भागातील प्रत्येक गावागावात ही दारू विक्री सुरू असून पोलीस यंत्रणा या गावातील दारू विक्री करणाऱ्या तरुणांना देखील धंदे करात चांगले करा, आपल्या गावातील पैसा आपल्या गावातच राहू द्या, इतर गावात जाऊ देऊ नका, दारू कशी असू द्या, मात्र सकाळी चहापेक्षा दारू बरी अशी सवय लावा, असा सल्ला देखील काही पोलीसवाले या तरुणांना देत आहेत. दारूबंदी किंवा दारू विक्रीला पोलीस यंत्रणा काहीच करू शकत नाही. आम्ही फक्त दम देऊ शकतो, समज देऊ शकतो, त्यांच्यावर गुन्हे दाखल करू शकतो, पण याच्या पलीकडे काहीच करू शकत नाही. त्यामुळे उत्पादन शुल्क या भागात आता जोमात आहे. अकोले तालुक्यातून उत्पादन शुल्क 2 ते 3 कोटी रुपये दर महिन्याला अधिकृतरित्या वसुली करते. या वसुलीचा महाटक हा देखील याच भागातील एक मोठा दारू विक्रेता आहे. तो सर्वांचे कलेक्शन करतो आणि साहेबांपर्यंत पोहोच होते. मात्र ती दारू कोणतीही असू द्या, तुम्ही जे जमेल ते करा, फक्त आम्हाला खुश ठेवा. त्यामुळे आदिवासी भागातील तरुणांची स्थिती सध्या अवघड बंदी असून आता तरी उत्पादन शुल्क व वरिष्ठ अधिकारी दखल घेतील का? किती जणांचा बळी गेल्यानंतर आदिवासी भागातील देशी दारू व बनावट दारूंवर कारवाई होईल का, असा संतप्त सवाल व्यक्त होऊ लागला आहे. Gavkari news, doctor Vishwasrao Arote, Kalsubai शिखरावरून.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.